अ, विधानसभेत त्याच्यावर आवाज उठवला होता.
महसूल मिळत नाही म्हणजे आता हे हास्यास्पद आहे. त्यात मग कशासाठी ह्याला बंदी नाही ह्याचं उत्तर दिलं देणं गरजेचं आहे. महसूल मिळत नाही ना राज्याला, तर मग बंदी का नाही? मध्ये कलंकित मंत्री कोण जादूटोणा करतंय, कोण हनी ट्रॅपमध्ये आहे, कोण डान्स बार चालवतंय, कोण पैशाची बॅग घेऊन बसतंय, कोण रमी खेळतंय. असं महाराष्ट्राच्या स्वातंत्र्य झाल्यापासून, महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून एवढे कलंकित मंत्री कुठल्याच मंत्रिमंडळात नव्हते, तेवढे कलंकित मंत्री ह्या शिंदे, फडणवीस आणि पवार सरकारमध्ये आहे. ह्या मंत्र्यांचं खरं रूप म्हणजे महाराष्ट्र सुद्धा ओशाळा आहे. महाराष्ट्रात सर्वसामान्य माणसांना लाज वाटते की अशा प्रकारचे आपण मंत्री आपल्या मंत्रिमंडळात आहेत. मग अशा मंत्र्यावर कारवाई करायचं धारिष्ट्य मुख्यमंत्री का दाखवत नाही? त्यांची का हिंमत नाही की त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढायची? हा प्रश्न विचारण्यासाठी हा जन आक्रोश आंदोलन हे शिवसेनेच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रभर करण्यात आलं. आमची मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, आता तरी म्हणजे सर्वसामान्य माणसाला, तुमच्या सुद्धा तुम्हाला सुद्धा मतदान केलेल्या माणसाला शरम वाटेल असे कृत्य असे तुमच्या मंत्रिमंडळात सहकार्य करत असतील तर त्यांना मंत्रिमंडळात ठेवण्यासाठी तुमची कुठलीही अडचण आहे, अशी कुठली अगतिकता आहे, बहुमत तर तुम्हाला स्पष्ट आहे, कोणाचीही आवश्यकता नसताना असं कलंकित मंत्र्यांना मंत्रिमंडळात ठेवण्याचं कारण काय हे मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रात सर्वसामान्य जनतेला सांगणं गरजेचं आहे. आणि ह्या गोष्टी समोर आणण्यासाठी म्हणून आज महाराष्ट्राभर जे आंदोलन चालू आहे त्या प्रकारचे जन जनाक्रोश आंदोलन आज धाराशिव येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आलं.
ते तेलंगणाच्या.
तर मग बंदी का नाही? मग तेलंगणासारखं राज्य घालून चालतं, सिक्कीमसारखं राज्य बंदी घालतं, मग महाराष्ट्रात बंदी का घातली जात नाही? ह्याचं कारण महसूल मंत्र्यांनी द्यावं किंवा सरकारनं द्यावं. या बा एका बाजूला राज्य सरकार म्हणतं केंद्राच्या अधिकारातला आहे, रा-, केंद्र सरकार म्हणतं राज्याचा अधिकार आहे, मग तेलंगणा सरकार राज्य त्यांनी कसा कायदा आणला याचा अभ्यास करणं गरजेचं आहे ना. आणि महसूल मिळत नाही तर मग बंदी का नाही हाही प्रश्न सर्वसामान्याला पडतो. मग सर्वसामान्य कुटुंब उद्ध्वस्त होण्याची तुम्ही अजून किती उद्ध्वस्त होईल वाट बघणार आहे तुम्ही? काही योग्य आहे म्हणजे ऑनलाईन गेम ह्या तुमच्या महसूल तर महसूल तर मिळत नाही म्हणता तुम्ही, म्हणजे मंत्र्यांचं तुम्ही सांगितलं की मंत्री म्हणतात महसूल मिळत नाही, मग महाराष्ट्र राज्यात का चालू आहेत याचं उत्तर सरकारने देणं गरजेचं आहे.
उधार पण देऊ, काय अडचण नाही आपल्याला. कोण हरला? हो भैया, हरला का रवी भैया? हो का? नंतर द्या पैसे. पैसे द्यावे लागते का? पाच पाच हजार रुपये पुढे.
खाली पडायला की ओ.
कृषी मंत्री आहो म्हणून उधार दिले, फुकट नाही हा?
बाय, कुठला पालकमंत्री आहे? कुठला पालकमंत्री सांग.
फुकट नाही, फुकट नाही.
मंत्री महोदय, तुम्ही कृषी मंत्री आहात म्हणून तुम्हाला उधार दिली, फुकट नाही. अजून एक घ्या वाटलीस तर, पण पैसे द्यावे लागतील. हा मंत्री महोदय, ओके, कसे चष्मे देताय का रोज? ऑनलाईन.
हतबल मुख्यमंत्री, कलंकित मंत्री, कलंकित मंत्री, कलंकित मंत्री, जादूटोणा करणाऱ्या मंत्र्याचा, जादूटोणा करणाऱ्या मंत्र्याचा.
हतबल मुख्यमंत्री, हतबल मुख्यमंत्री,
दाभोळकरांनी ज्यासाठी अख्खं आयुष्य घालवलं त्या विचार विरोधी या मंत्र्याचा
धिक्कार असो.
खुर्चीसाठी अंधश्रद्धेचा त्या ठिकाणी पुरस्कार करणाऱ्या या मंत्र्याचा अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
धिक्कार असो. शेतकरी विरोधी सरकारचा, शेतकरी विरोधी सरकारचा, मुजोर मंत्र्याचं करायचं काय? अरे मुजोर होती आणि त्याच्यामध्ये सिगरेट ओढत असताना त्यांचा व्हिडिओ, म्हणजे मंत्री असलेल्या लोकांना शेतकऱ्यांचं, बेरोजगारांचं, महाराष्ट्रातील माता भगिनीचं काही घेणं देणं नाही. म्हणजे कलंकित मुख्यमंत्री आहेत आणि हतबल झालेले मुख्यमंत्री. या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं करणाऱ्या मंत्र्याचा, ड्रगच्या आकाचा, ड्रगच्या आकाचा, आकाच्या आकाचा, आकाच्या आकाचा, ड्रगच्या आकाचा. मी म्हणतो की मी
पत्ते पडू द्या खाली, काय चाललंय.
होम भट, होम भट, होम भट.
इकडे बघा, सरपंच
या आंदोलनाला उमरगा लोहाराचे आमदार सन्माननीय प्रवीणजी स्वामी साहेब या ठिकाणी उपस्थित होणार आहेत.
ओम गोगल काय, गोगल काय का गोगावले मंत्री पण.
व्हिडिओ आला आणि त्यांच्या भरती म्हणून त्यांना त्या खरं तर त्या खात्यातून काढलं पाहिजे होतं, त्यांचं निलंबन करायला पाहिजे होतं, परंतु सरकारने तसं न करता रम्मी खेळाला एक जागतिक दर्जा द्यावा म्हणून त्यांना क्रीडा मंत्री केलं, म्हणजे त्यांची भरती झाली थोडक्यात. तसेच संजय शिरसाट ज्यावेळेस शिवसेना पक्ष फुटला त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही बाळासाहेबांचे विचार वाढवण्यासाठी आम्ही पक्षातून बाहेर पडलो आणि आम्ही शिवसेना दुसरा पक्ष स्थापन केला, परंतु तो पक्ष नसून तो शिंदे गट आहे. आणि आपण बघितलं की संजय शिरसाट.
रोपा त्या नाही काय बी करील. काय खुल्याला चालू अडचण नाही. भाऊ वाढू का थोडा?
कृषी मंत्री असल्यामुळे मी कुठेही करू शकतो.
नाही, जनतेच्या सेवेत आहे. पाच हजार रुपये फक्त दहा नको आपल्याला, फक्त पाच हजार.
मोबाईल मध्ये नाव सांगितले. धन्यवाद.
हा.